बातमी सातारा येथून. सातारा जिल्हा परिषद समोर रयतराज संघटनेने भीक मागो आंदोलन केले. येत्या आठ दिवसात सुधारणा न झाल्यास रयतराज संघटनेने कोणता इशारा दिलेला आहे प्रशासनाला, पाहूया आपण प्रतिक्रिया. ही बातमी पाठवली आहे कराड वार्तासाठी जावेद खान, सातारा यांनी.
बोला. बस सगळ्यांनी घाला पाहिजे. जिल्हा परिषदेच्या अनागोंदी कारभारासंदर्भात या ठिकाणी कलेक्टरांना दिनांक अठरा रोजी आणि एक निवेदन देण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चाललेला आहे असं आमचं म्हणणं होतं. म्हणणं म्हणजे आमचं ठाम मत आहे. यामध्ये सांगताना आम्हाला असं सांगावं लागेल की या ठिकाणी जिल्हा परिषदेमध्ये होत असलेल्या अनागोंदी कारभारासंदर्भात महाराष्ट्र शासनाने या कोरोनाच्या कोरोना सदृश परिस्थितीमध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात फंड या ठिकाणी खाली जिल्हा परिषदेला वर्ग केलेला आहे आणि आणीबाणीच्या काळात येणाऱ्या फंडाचं कुठल्याही प्रकारचं ऑडिट होत नाही. याच गोष्टीचा फायदा उचलत या ठिकाणी या टेंडर प्रक्रियेमध्ये अत्यंत जाचक अटी या जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याकडून टाकण्यात आलेल्या आहेत. म्हणजेच या ठिकाणी पाच कोटीचं जर टेंडर असेल तर शेवटच्या वर्षातला टर्नओव्हर त्या व्यावसायिकाचा पाच कोटीचा असला पाहिजे. म्हणजे सर्वसामान्य व्यावसायिकांनी त्याच्यामध्ये भागच घ्यायचा नाही. एच जी एस म्हणून एक संस्था आहे, ती संस्था या ठिकाणी त्या सर्व कंपन्यांचं ऑडिट करते आणि या या कंपन्यांकडे मान्यताप्राप्त कंपन्यांचं तपासणी रिपोर्ट असताना सुद्धा एस जी एस सारख्या प्रायव्हेट कंपन्यांचा तपासणी रिपोर्ट त्यांना कशासाठी पाहिजे हेच आम्हाला आजपर्यंत समजलेलं. ठिकाणी सांगताना काल परवा दिवशी ज्या आरोग्य विभागाच्या बदल्या झाल्या, या बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आर्थिक उलाढाल झालेली आहे. त्याचे काही शूटिंगसुद्धा आमच्यापाशी आहेत. म्हणजे या मीडियाला, या शासनाला ज्यावेळेस त्या शूटिंगची, त्या पुराव्याची, या संपूर्ण पुराव्याची ज्यावेळेस गरज लागेल त्यावेळेस रयतराज संघटना हे सबंध पुरावे मी तुमच्या स्वाधीन करेन असं मला हक्कानं आणि आवर्जून सांगावं असं वाटत आहे. दिनांक अठरा तारखेला एक निवेदन दिलं होतं. त्याच्यामध्ये निवेदन देऊन आम्ही आठ दिवसाची मुदत दिली होती. सदर व या सबंध प्रक्रियेमध्ये जर सुधारणा आठ दिवसात तुम्ही केली नाही तर आठ दिवसानंतर ना आम्ही टाळेठोक आंदोलन करणार होतो. पण या ठिकाणी आठ दिवसानंतर परिस्थिती बघितली तर जैसेची परिस्थिती असल्यामुळं या ठिकाणी पुन्हा आम्हाला दोन दिवसाचं एक पत्र देऊन आम्हाला असं वाटलं की बाबा या सबंध प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होत आहे, म्हणजेच यांचं पगारामध्ये यांचा उदरनिर्वाह भागत नाही, यांना खऱ्या अर्थानं भीक लागलेली आहे असं समजून आज या ठिकाणी आंदोलनाचा पवित्रा बदलत दोन दिवसानं म्हणजेच आज या ठिकाणी भीक मागो आंदोलन करून ही भीक स्वरूपात मिळालेली जी रक्कम आहे ही रयतराज संघटना या ठिकाणी सीओला आणि जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना या ठिकाणी सुपूर्द करण्यात.